गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सांगलीसाठी माझा हट्ट आणि आग्रह, तातडीने निर्णय घ्या, आमदार विश्वजीत कदमांचा इशारा. कोल्हापूर येथे सांगली लोकसभा मतदारसंघाबाबत बोलताना आमदार विश्वजीत कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत आम्हाला सर्वांनाच आदर आहे. ज्या संघर्षातून ते लढाई लढत आहेत त्यामुळे त्यांच्याबद्दल आमच्या मनात आदर आणखी वाढला आहे. पण सांगली लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या भावना मी मांडत आहे. सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. पतंगराव कदम यांनी हा बालेकिल्ला मजबूत ठेवला. एकेकाळी 9 पैकी 6 आमदार काँग्रेसचे चिन्ह घेऊन निवडून आले आहेत. त्यामुळे आजही काँग्रेसला वातावरण चांगले आहे. कार्यकर्त्यांच्या भावना मांडत आहे, मात्र उद्धव ठाकरे यांचा अनादर करत नाही, असे स्पष्टीकरण विश्वजीत कदम यांनी दिले. उद्धव ठाकरे यांनाच आमची विनंती आहे, काँग्रेस पक्षासोबत चर्चा करावी, यातून तातडीने मार्ग आणि मध्यभूमिका काढावी. मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्षातील आमदार आहे. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडून मला जो आदेश येईल तो मी पाळीन. जो काही आघाडी धर्म असेल तो मी भविष्यात पाळीन. मात्र आज ही जागा काँग्रेसलाच मिळावी. उद्धव ठाकरे यांना विनंतीपूर्वक आणि आदरपूर्वक विनंती करीन. ही जागा काँग्रेसला मिळवण्यासाठी माझा हट्ट आणि आग्रह आहे, अशी भूमिका जाहीर करत विश्वजीत कदम यांनी कुठेतरी यातून मार्ग काढावा आणि जो काही निर्णय असेल तो तातडीने जाहीर करावा अशी मागणी केली. या संपूर्ण प्रकरणामुळे सांगली जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये देखील अस्वस्थता आहे. त्याला केवळ एक महिनाभर शिल्लक आहे. या भूमिकेतून मी आज पत्र लिहिले आहे. मैत्रीपूर्ण लढतीसाठी काँग्रेस म्हणून हे एक आमचा प्रस्ताव आहे. दिल्लीतील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या भावना मी मांडल्या आहेत. जर ते शक्य असेल तर त्याचा विचार करावा. सोबत महाविकास आघाडीतील वरिष्ठांनी निर्णय घ्यावा. जोपर्यंत सांगलीच्या जागेवर निर्णय होत नाही तोपर्यंत माझी भूमिका ठाम आहे, असे सांगत ज्याला सांगली जिल्ह्यातील इतिहास भूगोल माहिती आहे त्याला झारीच्या शुक्राचार्याबद्दल माहिती आहे. लवकरच AIचा वापर करून त्याचा शोध घेतला जाईल. आम्हीच वर्तमान आणि भविष्यातील काँग्रेसचे राजकारण युवा वर्ग म्हणून ठरवू, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला.
सांगलीमध्ये येऊन ज्या पद्धतीनं चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली ते पाहता आता तुम्हाला अजूनही अपेक्षा आहे का की यामध्ये काही बदल होईल? कारण
त्याला जोडूनच प्रश्न, आता तुम्ही चंद्रहार पाटलांच्या सोबत असणार आहे का सध्याच्या कंडिशनला?
हे बघा,
मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीतला एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे.
हा, बोला की बोला, बाईट घ्यायला बोला.
काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि म्हणून या ठिकाणी माझ्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांकडून जो मला आदेश येईल तो मी पाळेल.
विश्वजीत कदम.
महाविकास आघाडी म्हणून जो काय आघाडी धर्म असेल तो सुद्धा मी भविष्यात पाळेल, परंतु आजही ह्या भूमिकेवर मी ठाम आहे. मी पुन्हा सांगू इच्छितो की काँग्रेस पक्षाला ही जागा मिळावी. आदरणीय उद्धव साहेबांना विनंतीपूर्वक, आदरपूर्वक मी या ठिकाणी विनंती करेल आणि काँग्रेस पक्षाकडे निश्चितपणे माझा हट्ट आहे, माझा आग्रह आहे काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून की कुठेतरी यातनं मार्ग काढावा आणि जो काय निर्णय असेल तो आता या ठिकाणी त्यांनी तातडीने जाहीर करावा. कारण आज ह्या ठिकाणी परिस्थिती अशी आहे, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची आज अस्वस्थता आहे, महाविकास आघाडीचे सांगली जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांची अस्वस्थता आहे आणि म्हणून जो उमेदवार असेल, अवघा एक महिना राहिला आहे, प्रचारामध्ये सगळ्यांनी ताकदीने उतरलं पाहिजे आणि ह्या भूमिकेतनं आज मी पत्र हे लिहिलेलं आहे.
व्यक्त केली जात होती.
बघा, हा आमचा काँग्रेस म्हणून एक प्रस्ताव आहे, सांगली जिल्ह्याचाही काँग्रेस म्हणून आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, पण हे सांगलीच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मी भावना या ठिकाणी मांडलेली आहे की जर ते शक्य असेल तर ह्याचा विचार करावा, पण तो विचार हा राज्याच्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी, दिल्लीच्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी आणि महाराष्ट्राच्या महाविकास आघाडींनी जे सांगलीला आणि महाराष्ट्राला जे योग्य असेल, जे भलं असेल त्या बाबतीतला तो निर्णय त्यांनी घ्यावा.
बूम खाली घ्या, तू वर घ्या.
तुमचा हा स्टँड आता कधीपर्यंत राहणार आहे? बैठकींच्या वरती तुम्ही आता हजर राहणार आहे?
हे मी सांगितलं, मी पत्रात स्पष्ट लिहिलंय. माझ्या पत्राच्या दुसऱ्या पॅराग्राफमध्ये शेवटची ओळ स्पष्ट आहे की जोपर्यंत जो काय निर्णय असेल सांगली लोकसभेबाबतीतला निर्णय हा डिक्लेअर केला जात नाही काँग्रेस व महाविकास आघाडीच्या संयुक्त पद्धतीने, तोपर्यंत मी काय आज बैठकीला
एकूणच या सगळ्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी बिघाडी होताना दिसते.
पत्र दिल्यानंतर काही संपर्क झाला का?
आता सांगलीनंतर हातकणंगलेमध्ये देखील सत्यजित आबा सरुडकरांना उमेदवारी शिवसेनेने जाहीर केली नुकतीच. कसं बघता मग याचा फटका महाविकास आघाडीला एकूणच या सगळ्याचा बसणार?
नाही, महाविकास आघाडी आणि बिघाडीचा काही संबंध नाही आहे. मी वारंवार माझ्या भूमिकेशी स्पष्ट राहिलेलो आहे की मी सांगली जिल्ह्यातल्या लोकांची, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना मांडत आहे आणि हा विषय सांगली जिल्हा लोकसभा मतदारसंघापुरता आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही भक्कम आहे. 80-90% जागांवर हा शिक्कामोर्तब मला वाटतं तिन्ही पक्षांनी केलेला आहे. काही 4-2 जागांचा विषय आहे तो आता ज्येष्ठ नेत्यांनी, राज्यातल्या आणि दिल्लीतल्या ज्येष्ठ नेत्यांनी योग्य पद्धतीने त्याचा मार्ग काढावा.
सीट असं बोललं जाते, काँग्रेसची जी सीट आहे ती, असं असताना ती सीट नाकारणं ह्याच्या पाठीमागं जिल्ह्यातल्या राजकारणातला झारीतला शुक्राचार्य कोण आहे, हे कोण घडवत आहे हे सगळं गोष्टी?
नाही, मला माहित नाही बाबा, शोध घ्यायला पाहिजे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून येणाऱ्या दिवसात त्याचा शोध घेऊ आपण.
वेळ आली तर तुम्ही सांगणार असं सांगितलं होतं यापूर्वी.
परंतु ज्याला सांगलीचा इतिहास, भूगोल सगळं माहीत आहे त्याला हे सगळं माहीत आहे. एवढंच सांगेल मी. वर्तमान काळ आणि भविष्यातला आम्ही सगळे तरुण कार्यकर्ते आहोत. आम्ही वर्तमान आणि भविष्याचं राजकारण सांगली जिल्ह्याचं ठरवू.
कारण परत मला चुकीची ब्रेकिंग न्यूज नको आहे. आत्ता जर तर मी चर्चा करणार. मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस पक्ष मला जो आदेश देईल, महाविकास आघाडी येणारा लोकसभेमध्ये जे ठरवेल ते मी करेल.
साहेब.
तुम्हाला पत्र.